या साईडने आपण एंट्री केली करेडीकडच्या साईडने आणि रांगणा किल्ला आहे तो इकडच्या साईडला आहे, वरच्या साईडला, आणि पाठीमागे दिसतोयच पण आता वाईड अँगलमुळे एवढा दिसत नाही. तर असा आहे एरिया मस्त. आपल्यासाठी एक मस्त गोष्ट घडलेली आहे की आम्ही विचारला त्यांना जाऊन, तर त्यांच्याकडनं आपल्याला आतमध्ये रेकॉर्डिंग करण्यासाठी परमिशन मिळालेली आहे. तर योगायोगच म्हणा.
घाटावर इले, रांगण्या किल्ल्याच्या आसपास इले असतील किंवा वरू त्याच्या मागे असतील आणि भिल्ल लोकांनी त्यांच्यावर हल्लो केलो.
हा.
हल्लो केल्याच्या नंतर तो सुद्धा तसंच बहादर माणूस होतो.
जायला तर निघालेलो, पण जाता आता अजून एका सुंदर गोष्टीकडे आमचं लक्ष गेलं आहे आणि जवळच दाखवतो तुम्हाला. एक नऊशे वर्षापूर्वीचे मंदिर आम्हाला आता बघायला मिळणार आहेत. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर आजचा व्लॉग एकदम जबरदस्त होणार आहे. मार्गशीर्ष महिना आहे आणि आपण आज चाललोय का मंदिरामध्ये. आपण इकडनं नारुर गावात चाललोय. अगदी निसर्गाच्या सानिध्यात असलेला गाव आहे आणि मस्त महालक्ष्मी मंदिर आहे. तर दर्शन होणार आहे जबरदस्त आपल्याला आज. आणि आमचा चाललेलाच, पण आता गुरुवारी सुट्टी नाही आपल्याला, कामावरती असणार आहे, त्याच्यामुळे आज सुट्टी आहे. तर आजच जाऊन येऊया. आणि आज पंचवीस तारीख, आज क्रिसमस, तर सगळ्यांना नाताळच्या म्हणजेच क्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा. तर तयारी वगैरे करूया आणि थोड्याच वेळात आपला प्रवास कंटिन्यू करूया. तर असा जातो आणि असा येतो. फायनली तयारी पण झालेली आहे आणि आता टाइम किती झालेला आहे तर साडेबारा होत आलेले आहेत, करेक्ट पाचच मिनिटं शिल्लक राहिलेली आहेत. आणि इकडे बघितलं तर आई आणि सुद्धा रेडी झालेली आहेत आणि आईच्या हातात आज प्रसाद.
हा.
आज आमच्याकडे ठाय म्हणून असतो. तर काल काल नाही,
आमच्याकडे सध्या देव हा गावातली देवपानं चालू झाली, तर देवळाकडलो प्रसाद हा पिठी भाताचं.
हा दिवस चांगला असा आपल्यासाठी मस्त.
काय गं?
हो, थोडं आकारा तुमच्यापर्यंत पण प्रसाद पोच झालो.
धर गं.
दिव्या पण रेडी. आज सगळीच जण जातो आम्ही, बाबू मी, हम्म खोबऱ्याची शिरवणी, बाबू मी आई आणि दिव्या.
खोबऱ्याची शिरवणी. बाबू धर.
पप्पा आज गेले कामाक आणि रिक्षा मी बाहेरच लावले, कारण सकाळी मी दोन भाडी मारून इलोय, त्याच्यामुळे रिक्षा बाहेरच लावले इलोय तो. सगळ्यांका भरलंय रिक्षेत. हे बघा, आई दिसणार नाही पडद्यामुळे. चला हायवेला तर आपण आलो आणि आपल्याला इकडनं घ्यायचं आहे आता लेफ्ट. हा समोरचा सर्व्हिस रोड पकडायचा आहे. तुम्ही बघू शकता बांबर्डे तर्फे कळसुली लिहिलेलं आहे, त्या साईडला आपल्याला जायचं आहे.
हो. अरे
<laughs>
ऋषिकेश गाडी
नाराज होतो.
जातो बरं, गाडी लगेच ओळखले बघल्याने.
बरा ती बरी.
मित्राला पण भेटून झालेला आहे आणि आता इकडे तिकडे कुठेच जायचं नाही, आता सरळ जायचं आहे नारूर. रोड चांगला आहे एकदम मस्त, जाऊन आलोय बरेच वेळा. आता बघूया किती वाजता तिकडे पोहोचतोय. फायनली आपण एकदम जवळ पोहोचलोय आणि आता टाइम झालेला आहे एक वाजून बारा मिनटं झालीत आणि करेक्ट या साईडला मंदिर आहे. सो आपण आहोत नारूर गावात. करेक्ट रिक्षा आता इथे लावली दिव्या या साईडला आणि हा रोड आहे तो गेला आहे गोटस वगैरे करत, गोटस थिएटरवरती बाहेर पडतो डायरेक्ट. सो जाऊया आता आतमध्ये, एकदम जवळ आलो. इकडे बघा रांगणा किल्ला पण आहे, त्याचा पण लिहिलेला आहे इकडे, माहिती वगैरे आहे मस्त. आणि बोलत होतो निसर्गाच्या सानिध्यात आहे तर बघू शकताय सगळीकडे. त्या साईडला तुम्हाला दिसत असेल मोठा डोंगर सारखा, तिकडे किल्ला आहे. बघूया जवळ जेवढा दिसेल तेवढा दाखवतो. मंदिराकडे तर आपण पोहोचलोय आणि गेलो होतो आपण केळी आणि अगरबत्ती आणायला. तो नारळ तर आपल्याला भेटलेला नाही काही.
हा.
सो करेक्ट मंदिर माझ्या या साईडला आहे, तुम्हाला मंदिर दाखवतो मस्त. तोपर्यंत आई तिकडनं येईल. अशा प्रकारे मंदिर आहे. या साईडने आपण एंट्री केली करेक्ट इकडच्या साईडने आणि रांगणा किल्ला आहे तो इकडच्या साईडला आहे, वरच्या साईडला. आणि पाठीमागे दिसतोयच पण आता वाईड अँगलमुळे एवढा दिसत नाही. तर असा आहे एरिया मस्त. इकडे पार्किंगची सोय वगैरे. आपण गाडी इकडे जवळच लावली कारण गर्दी नाही तेवढी. या साईडला पण एक मंदिर आहे छोटा आणि इकडनं मेन एंट्रन्स आहे. इकडे स्टेज आहे बघू शकताय. समोर आल्यानंतर मस्त दीपमाळी आहे मोठी. इकडे तुळस आणि या साईडला मस्त बघू शकताय. अशा प्रकारे भव्य एंट्रन्स आहे मोठा. आणि आपण करेक्ट आता सभा मंडपात प्रवेश केलाय. चालायला एवढा भारी वाटतंय ना. आणि प्रत्येक मंदिरात थंडच असतं वातावरण आल्यानंतर. सो इकडे सुद्धा एकदम थंड, कारण जास्त निसर्गाच्या सानिध्यात आहे त्याच्यामुळे. आतमध्ये प्रवेश करूया. आईचा हात पोचक नाही.
दर्शन तर घेऊन झालेलं आहे आणि परत एकदा आलोय बाहेरच्या साईडला. तर आतमध्ये व्हिडिओग्राफी करायला अलाउड नाही, त्याच्यामुळे नियमांचं उल्लंघन करायचं नाही. तर आपण बाहेरनं बघूया. एकदम मस्त वातावरण, एकदम भारी वाटते. आई तर आतमध्ये बसली. साईडला पण छोटी छोटी मंदिर आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. आपण बघून येऊया जाऊन. सगळ्यात भारी चलाक वाटतं ना, एकदम मस्त. गणपती बाप्पाचं मंदिर आहे. समोरच्या साईडने प्रवेश करूया. एवढं सुंदर मंदिर आहे ना. बोला गणपती बाप्पा मोरया. या साईडला एक तोफ पण आहे, बघू शकताय. आपल्यासाठी एक मस्त गोष्ट घडलेली आहे की आम्ही विचारला त्यांना जाऊन, तर त्यांच्याकडनं आपल्याला आतमध्ये रेकॉर्डिंग करण्यासाठी परमिशन मिळालेली आहे. तर योगायोगच म्हणा, आणि आम्हाला असा वाटला नव्हता की तुम्हाला दाखवायला मिळेल असा.
आणि मनापासून हा म्हणजे
पण आता म्हणजे आमचं एकच उद्दिष्ट आहे की जर बरेच जण कामानिमित्त बाहेर असतात आणि बघितलं तर गाव भरपूर लांब आहे शहरापासनं, आणि त्याच्यामुळे आता जर बरेच वर्ष यायला जर मिळत नसेल कामामुळे, बऱ्याच जणांचं असं असतं की बाहेर कामाला असतात मुंबईला वगैरे, तर सारखं सुट्टी मिळत नाही, येणं होत नाही. तर स्वतःचं मंदिर, स्वतःचं गाव बघितल्यानंतर एकदम भारी वाटतं आणि असं गावाशी आपण खूप कनेक्टेड असतो त्याच्यामुळे. सो आम्ही जस्ट आता
आणि आतमधली सूचना वाचून एकदम म्हणजे असं थोडं वाईट वाटलेलं काय, तर आम्ही मनापासून आलेलो.
हां
आमची इच्छा होती की लोकांपर्यंत पोचवण्याची आणि दाखवण्याची परमिशन नाही, पण त्यांच्याकडनं परमिशन मिळाली, तर खरंच खूप मनापासून आभार त्यांचे सगळ्यात आधी.
आणि थोडे म्हणजे प्रोग्राम वगैरे काय असतात ते पण तुम्हाला थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ते येत आहेच, पण आतमध्ये जाऊया आणि तोपर्यंत तुम्हाला दर्शन करवतो. सो चला जाऊया.
चल.
सो बघू शकता अशा प्रकारे आहे आतमध्ये आल्यानंतर. देवीची सुंदर मूर्ती आहे आणि आता तुम्ही दर्शन घ्या. दर्शन तर झालेलं आहे आणि या साईडला काका आहे. काका तुमचं नाव कसं?
वा वासुदेव तुकाराम तेली.
वासुदेव तुकाराम तेली. तर काका थोडक्यात कार्यक्रम वगैरे कधी असतात, कसं असतं?
आमच्याकडे कार्यक्रम म्हणजे एक मोठा कार्यक्रम त्रिपुरी पौर्णिमा, तीन दिवस कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर रामनवमी, एक सप्ताहाचा कार्यक्रम असतो. सप्ताह झाल्याच्यानंतर शिवरात्र आणि शिवरात्र झाल्याच्यानंतर देवीचा वर्धापन, कलश वर्धापन हा एक कार्यक्रम मेमध्ये होतो, पंचवीस तारीखला.
आणि जत्रा त्रिपुरी पौर्णिमा,
त्रिपुरी पौर्णिमा.
नवरात्रीचे कार्यक्रम असतो.
नवरात्रात नऊ दिवस कार्यक्रम
हां.
आणि एक वर्षाआड खापऱ्याची यात्रा.
जत्रा. हां.
हां, एक वर्षाआड खापऱ्याची जत्रा. तर खूप मोठा उत्सव असतो या साईडला आणि बऱ्याच जणांना माहिती असेल.
हा, तो मोठा असतो.
आता इकडचे असले तर सगळ्यांनाच माहिती असेल आणि बाहेर कोण असाल, नवीन असाल तर नक्कीच येऊन दर्शन घेऊन जाऊ शकता.
हो.
आणि काकांकडनं आम्हाला परमिशन मिळाली त्यासाठी मनापासून आभार.
मनापासून आभार तुमचे.
दर्शन घेऊन आलोय बाहेरच्या साईडला आणि तुम्ही बघू शकता या साईडला माहिती दिलेली आहे की श्रीदेवी महालक्ष्मी देवस्थानाचा इतिहास कसा आहे. सो तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे मारून घेऊ शकताय आणि माहिती नक्कीच वाचू शकताय. आणि आपलं तर दर्शन अशा प्रकारे झालेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा आवर्जून सांगेन नक्की या, इच्छा होती
आणि आमची बऱ्याच दिवसापासूनची इच्छा होती येऊन जायची, तर ते आज सुट्टीनिमित्त आज पूर्ण झाले.
नक्की या आणि दर्शन घेऊन जा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि इकडनं कोण असाल तरीसुद्धा नक्की कमेंट करून सांगा.
ते मालवण किल्ल्यावरून मनसाईकडे गेले त्यावेळी विठ्ठल तानाजी कदम.
तुमचं नाव कसं आहे तिचं? हां.
मंडळी, जसं की तुम्हाला बोललो हा रांगणागड आहे, तर रांगणागडाची थोडक्यात माहिती आजोबांकडनं जाणून घेऊया.
रांगण्यागडाची काय माहिती, वरती तलाव असा, रांगणाईचं मंदिर असा, एक विहीर असा, ती बारमाही पाणी त्या विहिरीचा कधी आटत नाही.
आणि शिवाजी महाराज तेव्हा येऊन गेलेले ना?
होय, गडावर येऊन गेले आहेत ते रांगणे किल्ल्यावर.
आणि ते वास्तव्य केलेले आणि रावलेले काय?
तर काय सांगे होता नाही, पण ते जाऊन इले,
हां. रांगणागडावर मग मालवणात गेले.
मालवणात गेले की मालवणसून रांगणेगडार इले ह्या काय सांग तसं काय येऊन गेले.
हां हां. सांगा, पण येऊन गेले. हां.
आणि साधारण जर चलत चलतच जावं लागतं वरती, मग चलत गेला तर किती वेळ लागता?
होय,
तासभर, दीड तास.
आम्ही दीड तासात पोचतो.
दीड तास.
पहिले तुमच्या लोकांची गुरं आणि वरती असायची ना?
असायची हो.
हां. घरा होत त्यावर?
घरा साधारण एक दोन किलोमीटरच्या अंतरावर घरा असं चार पाच, त्याका चिके चिकेवाडी म्हणून नावाचो गाव हा.
हां हां हां. चिकेवाडी. हां हां हां.
हां, त्या लोकांका इकडेच येवचा लागता, बाजार बिजार काय करतो तर कुठं लाईट असा, लाईट म्हणजे लाईन, लाईनीची लाईट नाही,
काय त्यांका लाईट आणि असं वरती? हां, स्ट्रीट लाईट असलेले ते सौर ऊर्जेचे.
ते सौर ऊर्जेवरची लाईट.
सौर ऊर्जेच्या लाईट आहेत मंडळी वरती,
हां हां.
आणि ते स्वतः कोल्हापूर संस्थांमध्ये जिल्ह्यात मोडतात ते गाव.
मोडतात मोडतात. हां
म्हणजे गडाच्या त्यासाठी कोल्हापूर.
हां, गडाच्या गडात गड जो कोल्हापूरमध्ये येतात.
हां हां.
हां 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 हां.
हां, गडाची खाली जो भाग हा हो सिंधुदुर्ग जिल्ह्यात इकडे तो भाग.
इकडे.
कोणतो परब
हां.
ह्याची मुलगी कुठेतरी घाटावर दिलेली होती आणि तो माणूस त्या मुलीका आणण्यासाठी गेलो.
हां. हम्म.
त्या मुलीक त्यांनी पाठवूक नाही. पूर्वी पद्धत होती मुलीक आणूक जाताना आणखी एक स्त्री न्यायची बरोबर.
बरोबर आहे, बरोबर.
हां, तर ती को काहीतरी म्हणतात का कोळीन काय काहीतरी अशी ती त्यांनी नेऊक नाही म्हणून त्या माणसाने ह्यांच्याबरोबर पाठवूक नाही.
पाठवतो नाही.
त्यानंतर ते घाटावर इले, रांगण्या किल्ल्याच्या आसपास इले असतील किंवा वरू त्याच्या मागे असतील आणि भिल्ल लोकांनी त्यांच्यावर हल्लो केलो.
हां.
हल्लो केल्याच्या नंतर तो सुद्धा तसंच बहादर माणूस होतो. त्यांनी स्वतः तलवारीन परत छाटले ते हे. नंतर ते माणूस धनु धनुष्यबाणाचे हा असायचो त्यांचं, त्यांनी त्याच्या धनुष्यबाणातून त्या पर्वावर निशाणो साधलो आणि तिथून तो मूर्छित पडलो, म्हणजे जिवंत होतो.
त्यांचं हां. हां. हम्म.
त्याच्याबरोबर एक महार समाजातील माणूस त्याच्यासोबत होतो, त्यांनी घेऊन गेलो आपल्या गावातलं.
हां. गावातलं.
त्या माणसानं त्याका पाठीक मारलं आणि त्या सुद्रिकांच्या घराकडे आणलं आणि ते उतरल्याने त्यांच्यापासून पाणी मागून घेतल्या सुद्रिकांच्या घरात आणि त्या पाणी त्या पाजल्याने तर तो महार असल्यामुळे तो म्हणा को मी कसं पाजू, तुम्ही वाईट तोंडात तांब्या लावा.
हां हां. घरात. बरोबर. चांगलं.
मग त्या म्हातारीने त्याच्या तोंडात पाणी लावल्याने तो पाणी प्यालो आणि मग <clears throat> मग तिने थोडी फार पेज दिली असं सांगतात.
हां.
पेज त्याच्या तोंडाक लावल्या आणि तो थंयच गतप्राण झालो.
हां.
त्यामुळे त्या घराण्यात त्यांनी सांगल्यान मी कायमस्वरूपी हे तुमच्या घराण्यावर वर्षानुवर्ष वाढतले, वर्षानु एक वर्ष आड करू तो तो खापरो थंय त्यांच्या घरात वा वाचता.
खापऱ्याचं वाढतले. हां हां. खापऱ्याचं देवस्थान त्यांच्याकडे आहे.
त्याच्यानंतर तुळशी मातवणाक जो जैतीर म्हणून केलो जाता तो खापऱ्याचो तो एक भाग हां,
हां. भाग असा. हां हां. त्यात तुमची आणि त्यांचे स्वर्गती नाही होणार ना?
नाही होणार.
हां.
तो कार्यक्रम चालू असताना आमच्या गावातलं त्या गावात जायचो नाही, आमचो खापरो चालू असताना त्या गावातलं ह्या गावात येतो असं.
जाऊचं नाही. ते लोक येऊचे येऊचे नाही. हां हां, तेव्हापासून.
अशा प्रकारे आपल्याला बरीच माहिती भेटलेली आहे. तर आजोबांचे सुद्धा मनापासून आभार की त्यांच्यामुळे तुमच्यापर्यंत पण माहिती पोच झाली आणि आम्हाला सुद्धा कळाला, कारण आपला इतिहास आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे.
आणि त्यासाठी असेच जाणते जाणकार कोणतरी असले तरच माहिती कळतात जुन्या जाणकारांकडनं.
आणि आणि आम्हाला जर माहिती कळाली ना मंडळी, तर आपण पुढच्या पिढीला ती माहिती पोचवू शकतो. तर अशी माहिती जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर खूपच चांगला योगायोग आला की आजोबासुद्धा भेटले आणि काकांकडनं सुद्धा माहिती भेटली. तर खरंच मनापासून आभार.
आणि अजून कोण जर नारुर गावात येत असाल तर असंच कोण जाणते जाणकार असतील त्यांच्याकडनं विचारून घ्या, तुम्हाला नक्कीच माहिती मिळेल.
अशा प्रकारे एकदम दर्शन पण मस्त झालं आणि तुमच्यापर्यंत माहिती पण थोडीफार पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि जर अशी ठिकाणं असतील तर नक्की सजेस्ट करा, आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही नक्कीच तुमच्या गावात येऊ आणि अशी ठिकाणं लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मी तर शोधत असतो, पण बऱ्यापैकी ठिकाणी आम्ही गेलो आहे आणि बरेच म्हणजे अशी गावामध्ये ठिकाणं असतात जी कळत नाहीत, पण एकदम माहिती जाणून घेण्यासारखी असते आणि ती माहिती जपणं गरजेचं असतं. तर नक्कीच कमेंट करून सांगा, आम्ही नक्कीच तुमच्या गावात येण्याचा प्रयत्न करू. आणि आता आपला प्रवास घराच्या दिशेने होणार आहे. Let's go, निघूया. आणि आता टाईम पण बराच झाला आहे, टाईम झाला एक वाजून शेहेचाळीस मिनटं झालेली आहेत, पावणे दोन. तर निघूया, चला.
चला. पाण्याची एक बाटली काहीतरी घेऊ बाई दुकान होतो.
जायला तर निघालेलो, पण जाता आता अजून एका सुंदर गोष्टीकडे आमचं लक्ष गेलं आहे आणि जवळच दाखवतो तुम्हाला. एक नऊशे वर्षापूर्वीचे मंदिर आम्हाला आता बघायला मिळणार आहेत,
खूप जुनी
खूप जुनी. हे बघा,
लिंगेश्वर
आमच्या गावातील मंदिरसुद्धा आमचं देवस्थान श्री देव लिंगेश्वरच आहे. सो बघू शकताय, लिंगेश्वर देवालय नारूर. सदरची मंदिरे सुमारे नऊशे वर्षापूर्वीची आहेत. म्हणजे विचार करा, आता रिनोव्हेशन वगैरे केलेलं आहे. बघू शकता, इकडनंच पाया पडूया.
वर पण लिहिलेलं
परबवस देवालय, नाराचा नारायण खापरा जैतीर देवाच्या वसाचे देवालय सुमारे नऊशे वर्षापूर्वीचे आहे.
सुमारे नऊशे वर्षापूर्वीचे आहे.
बघूक मिळतं हीच खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
हा, हेच मोठं नशीब लागतं ह्या गोष्टींचं.
आणि अजून पण मंदिर आहे छोटी छोटी. हे बघा, या साईडला लिंगेश्वर देवालय आहे, बघू शकताय, एकदम सुंदर. हे बघा, इथे संपूर्ण माहिती आहे. लिंगेश्वर देवालय नारूर हे देवालय सुमारे नऊशे वर्षापूर्वीचे असून सध्या याची देखभाल सावंत समाज आणि भाविक मिळून करतात. रोज पूजा करण्यासाठी श्री दीपक भागवत भटजी यांची नेमणूक केलेली आहे. ज्या भाविकांना बेलपत्र वाहणे, अभिषेक करायचा असेल त्यांनी भटजींना संपर्क करावा.
जुनी आहेत तेव्हाचे.
आणि एकच मंदिर नाही तर तुम्ही सगळी जी मंदिरं बघितलात ना, सगळी नऊशे वर्षापूर्वीची आहेत. आणि मला वाटतं रिनोव्हेशन म्हणजे जसं की बोललोय तुम्हाला, आता मंदिरांची कामं पुढे पुढे करून घेतलेली आहेत. इकडे पण काहीतरी काम चालू आहे. आता इकडे तिकडे स्टॉप नाही, आता डायरेक्ट घरी, आता कुठेच थांबायचं नाही. आणि <laughs> आईची जेवणाची घाई.
आता जेवण करू जाऊचा. आता काय जाऊ.
अशा प्रकारे घरी तर आपण येऊन पोहोचलोय आणि आता टाईम झालेला आहे आपला मिनी ब्लॉग एडिट करायचा, कारण साडेतीन झालेले आहेत करेक्ट, तीन पंचवीस झालेत, पाचच मिनटं शिल्लक राहिलेली आहेत. आणि आता करतो मस्त आजचा blog end. So I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.